नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानं ट्रिकने पाहणार आहोत. पहिली ट्रिक जाणून घेऊया. नवीन गोड संजयची बोरं मुंबई, अशा प्रकारे ट्रिक आहे. याच्यावर प्रश्न 100% येतात परीक्षेला. पोलीस भरती, तलाठी, लिपिक, जिल्हा परिषद या भरतीला हमखास याच्यावर एक मार्काला प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, आता पाहूया नवीन गोड संजयची बोरं मुंबईत अशी ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आता नवीनसाठी नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान हे कुठं आहे? तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया आहे. जी स्थापना कधी झाली? 1975 मध्ये झालेली आहे. आता हे बघा दुसरं, संजयची बोरं मुंबई, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? तालुका बोरिवली, जिल्हा मुंबई उपनगर. याची स्थापना कधी झालेली आहे? 1983. आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे वाघांसाठी खास प्रसिद्ध आहे. 2 नंबरची ट्रिक पाहूया. जवान नाग गुंगा अमरला डसतो, अशा प्रकारे ट्रिक आहे. बघा आता जवान नाग गुंगा अमरला डसतो हे एकदम चांगल्यापैकी आपल्या लक्षात राहू शकतं. आता जवानसाठी काय घेतले? जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान, याला पेंच राष्ट्रीय उद्यान देखील म्हटलं जातं. याची स्थापना 1975 मध्ये झाले. हे तालुका रामटेक, जिल्हा नागपूर या ठिकाणी आहे. आता गुंगा म्हणजे काय? गुगामल राष्ट्रीय उद्यान हे कुठं आहे? अमरावती जिल्ह्यात, तालुका धारणी. आणि आता याची कधी स्थापना झाली? 1975 मध्ये आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यानाला काय मेळघाट राष्ट्रीय उद्यान देखील या नावाने ओळखले जाते. आता तिसरी ट्रिक पाहूया. ताडी चंद्राची चांगली कोसावर, अशा प्रकारे ट्रिक आहे. बघा आता ताडीसाठी ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कुठं आहे? तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. याची स्थापना कधी झाली? 1955 मध्ये झालेली आहे. आणि हे महाराष्ट्रातील पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे आणि हे खास वाघांसाठी प्रसिद्ध आहे. याच्यावर प्रश्न देखील परीक्षेला याच्या आधी विचारलेले आहेत पोलीस भरतीला वगैरे, लक्षात ठेवा. आता बघा चांगली कोसावर चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे. याची स्थापना 2004 साली झालेली आहे. तालुका शिराळा, जिल्हा सांगलीमध्ये हे आहे. पण हे 4 जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे राष्ट्रीय उद्यान. कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा आणि सांगली अशा 4 जिल्ह्यामध्ये हे चांदोली राष्ट्रीय उद्यान पसरलेलं आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानं 6 पाहिली. महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्यान आहेत? तर 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. तर ही पूर्ण ट्रिकने पाहिली आपण. याच्यावर 100% प्रश्न पोलीस भरतीला हमखास येऊ शकतो व तुम्हाला 1 मार्क नक्की मिळू शकतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.